तुम्ही कुठलीही गोष्ट आहे ना सरकारी कार्यालयात देताना त्याची लेखी द्या आणि त्याची पोच घ्या. कुठलीही गोष्ट तुम्हाला जी आहे ना, तुम्हाला जर त्यांनी नकार दिला की मी तुमची लेखी हरकत घेऊ शकत नाही, तुम्ही फोनवर बोलला त्यांच्याशी, ते म्हणले मी ऑफिसमध्ये जावा, त्याच्यामध्ये लेखी द्या की ह्याच्यामध्ये मला पोच द्या. त्यांनी नाही दिली तर मला सांगा, त्यांनी नाही दिली ना तुम्हाला पोच, तुम्ही पोच नाही दिली माझ्याकडे या, मी मी बघतो मग त्यांना. कारण आपण दिवाणी न्यायालयामध्ये जाऊ शकतो, ते म्हणजे त्याला ऑप्शन
हा, जाऊ शकतो. आणि आज नवीन साहेब कायदा काढलाय, सातबारा झाला आणि खरेदी खत झाला, सुप्रीम कोर्टने आदेश दिलाय की तो क्लिअर टायटल समजू शकत नाही, जी पोझिशन आहे त्याच्यावरच जमिनीचा पुढे हक्क चालवता येतो.
आहे. सांगतो तुम्हाला, ऐक ऐका मी सांगतो तुम्हाला, हे तुम लोकांचा गैरसमज आहे, मी तुम्हाला क्लिअर करतो. हा सात बारा सात बारा फक्त लँड रेव्हेन्यू गोळा करण्यासाठी आहे, की जमीन महसूल गोळा करण्यासाठी हा सातबारा आहे.
सातबारा म्हणजे काय हे नाही, पण आपल्याला साहेब को-
याच्यामध्ये जमीन महसूल कुणाकडून गळायचा, तर ह्याच्यामध्ये तीन नाव आहेत, हे रेगेंकडून गोळा करा. आता समजा या रेगेंचेच आणि दोन वारस आहेत आणि त्यांचा हक्क डावलला असेल म्हणून त्यांचा हक्क जातोय का? कारण की महसूलला महसूलला हक्क निर्माण करत नाही.
नाही, पण साहेब त्याच्याबद्दल आमचं काही हे म्हणणं नाही, फक्त तलाठी घेत नाही म्हणून साहेब प्रकरण वाढलं. आमचं जर ऍप्लिकेशन तिथे घेतलं असतं विरोध ह्याचं तर सगळंच झालं असतं, पण ते घेत नाही त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलो ना.
नाही नाही घेत नाही असं होणार नाही, ते घेतील. आता मी त्यांना बोललोय, तुम्ही त्यांना तुम्ही जावा त्यांच्याकडे.
आणि साहेब सगळे आता अडवून देतात नाही, पण तुम्ही तालुक्याच्या सगळ्या तलाठींची करा, सगळ्यावर अशीच तक्रार आहे.
नाही आणि कुठलंही तुम्ही लेखी मागा.
आणि जमिनीचे भूमाफिया मोठ्या प्रमाणात फिरतायत आणि जमिनी तलाठी त्यांना मदत करतायत, असं न व्हायला की उद्या सगळ्यावर आक्रोश व्हायला.
मी काय म्हणतो तुम्हाला, तर असं असं तुम्ही मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही कुठलीही गोष्ट आहे ना सरकारी कार्यालयात देताना त्याची लेखी द्या आणि त्याची पोच घ्या. कुठलीही गोष्ट तुम्हाला जी आहे ना, तुम्हाला जर त्यांनी नकार दिला की मी तुमची लेखी हरकत घेऊ शकत नाही, तुम्ही फोनवर बोलला त्यांच्याशी, ते म्हणले मी ऑफिसमध्ये जावा, त्याच्यामध्ये लेखी द्या की ह्याच्यामध्ये मला पोच द्या. त्यांनी नाही दिली तर मला सांगा, त्यांनी नाही दिली ना तुम्हाला पोच, तुम्ही पोच नाही दिली माझ्याकडे या, मी मी बघतो मग त्यांना. कसं आहे तुम्ही कसं आहे तुम्ही लेखी द्या कुठल्याही कुणा कुठल्याही तलाठी ऑफिसमध्ये तुम्ही कुठल्याही किंवा माझ्या ऑफिसमध्ये माझ्या ऑफिसमध्ये तुम्हाला आवक जावकमध्ये मी पण म्हणत नाही घेऊन नाही, तुम्ही तिथं आलात, तुम्ही स्वतः दिलात पत्र, ते त्याच्यावर पोच दिली जाते, तुम्ही इनवर्ड जाता. असं काही नाही. आता हे टपाल येतं, ते टपाल डायरेक्टच येतं. आम्ही असं म्हणत नाही हे घेऊ नका आणि हे घेणं, प्रत्येकाला ते सामान्य माणसाला सुद्धा अधिकार आहे, तुम्ही कुठलंही पत्र तुम्ही टपालमध्ये देऊ शकता.